नमस्कार, आपण पाहताय Sangli News. सिद्धराज खडी ग्रुपचा सामाजिक उपक्रम चर्चेत. दरवर्षीप्रमाणे श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्ट रेणावी व सिद्धराज खडी ग्रुप विटा यांच्यातर्फे कैलासवासी कांतीलाल राजाराम शहा यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर आज संपन्न झाले. गेली सतरा वर्षे हा उपक्रम अविरतपणे चालू आहे. यावेळी रक्तदात्यांनी चांगला प्रतिसाद देऊन रक्तदान केले. समाजामध्ये सर्वात जास्त कमतरता रुग्णास लागणाऱ्या रक्ताची आहे. त्याचीच गरज ओळखून या सर्व समाजसेवकांनी हे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन हे रक्तदान शिबिर सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत होते. पुढील शिबिर रविवारी दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी आठ ते दुपारी बारा पर्यंत रेवणसिद्ध मंदिर रेणावी येथे होणार आहे. यावेळी या रक्तदात्यांना शहा परिवाराकडून भेटवस्तू देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जोडप्याने रक्तदान केले तर त्यांना आकर्षक वेगळी भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच रक्तदात्यास व रुग्णास रक्ताची केव्हाही गरज भासली तेव्हा ते रक्त पूर्णपणे मोफत देण्यात येणार आहे. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर तसेच सामाजिक कार्यकर्ते शंकर मोहिते, विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी, हेमंत बाबर, ॲडव्होकेट सचिन जाधव यांनी भेट देऊन रक्तदात्यांना प्रोत्साहित केले. तरी सर्वांनी या सामाजिक सेवेचा लाभ घेऊन समाजकार्याला हातभार लावावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.